नमस्कार. तेजस्विनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अहिल्याबाई होळकरांचं चरित्र जाणून घेतलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं चरित्र मांडताना आम्ही 23 भाग मराठीचे केले व 20 भाग हिंदीतनं केले. आपण या सगळ्या भागांचं भरभरून कौतुक केलं, ते तन्मयतेने ऐकलं, पाहिलं आणि अनेकांनी ते चरित्र अधिक जाणून घेण्यासाठी पुन्हा वाचायलाही सुरुवात केली असेल. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानते. त्याचमुळे आम्हाला पुन्हा एक गाथा घेऊन तुमच्यासमोर येण्याची स्फूर्ती मिळाली. आता घेऊन येत आहोत गाथा दुर्गावतीची. चंदेल राजाची राजकुमारी, राजा कीर्तिदेव सिंगची कन्या आणि नंतर गडा राज्याची म्हणजेच राजा दलपतशहाची पत्नी. आजपासून बरोबर 501 वर्षापूर्वी म्हणजे 5 ऑक्टोबर 1524ला हिचा जन्म झाला. पण आजही हिचं चरित्र आपल्याला प्रेरणादायी आहे, स्फूर्तिदायी आहे आणि अंगात रणचंडीचा अवतार संचार करणारं आहे. या चरित्राचे काही वैशिष्ट्य मी आज आपल्यासमोर मांडते, जेणेकरून इथून पुढे तुम्हाला आम्ही मांडत असलेलं चरित्र ऐकण्याला अधिक उत्सुकता होईल. 39 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये, आयुष्यामध्ये राणीनी अनेक कर्तबगार केले. आपल्या 3 पिढ्या म्हणजे आपले वडील, आपले पती आणि आपला मुलगा तिघांच्याही बरोबर राणी रणांगणात उतरलेली होती. 39 वर्षांच्या काळामध्ये हिने 52 लढाया लढल्या आणि त्यातल्या 51 लढाया ते जिंकलेली आहे. राणीचं मत होतं, गुलामीपेक्षा बलिदान श्रेष्ठ. राणी पूर्णपणे मुघलांचं आणि युवनांची वृत्ती जाणून होती, त्यामुळे शेवटच्या लढाईत तिने बलिदान केलं. 35,000 गावे असलेलं हे विशाल राज्य, ज्यामध्ये 52 गड किल्ले होते, अशा या राज्याची राणी राज्यामध्ये एवढी क्रांतिकारी आणि समाजसेवी कामं हिने केली की या राज्यातली जनता आपला कर हा हत्ती आणि सुवर्ण मुद्रा देऊन चुकवत असे.
केवळ 5 वर्षांचं वैवाहिक जीवन राणीला लाभलं. त्यामुळे काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला या चरित्रातनं मिळणार आहेत. जबलपूर आणि मंडला या गावांच्या मध्ये जे बरेला गाव आहे त्या गावाची कहाणी काय आहे? नरई नाला हा जो ओढा किंवा नदी तिथून वाहते त्या नदीच्या जवळ मनुष्य आणि प्राणी दोघांचीही समाधी आहे, ती कोणाची? सम्राट अकबर आणि मालवाचा राजा बाज बहादूर या दोघांचीही वाकडी नजर असलेलं राज्य. अशी ही गाथा घेऊन येत आहोत, गाथा दुर्गावतीची. चला तर मग ऐकूया गाथा दुर्गावतीची. जय मा दुर्गावती.